ऋषी अत्री आणि सती अनुसया यांचा पुत्र म्हणजे दुर्वास. ते भगवान शंकराचा अवतार मानले जातात. त्याचे असे झाले की एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांच्याही पत्नींना नारदांनी सांगितले की अहो काय सांगू तुम्हाला, मी आत्ताच पृथ्वीवरनं आलो आणि तिथे जगातील एक सर्वात मोठे आश्चर्य मी पाहिले, ते म्हणजे ह्या जगातली सर्वात श्रेष्ठ अशी सतीची आणि माझी भेट झाली. आता तिला श्रेष्ठ म्हणण्याचे कारण असे आहे की तिला पंचमहाभूते वश आहेत, ते सर्व तिच्या आज्ञेत राहतात. आता या तिघी देवपत्नींच्या मनात असूया निर्माण झाली. त्यांनी अनुसयेचे सत्वहरण करण्यासाठी पतिदेवांना पृथ्वी तलावर पाठवले. ते तिघे भिक्षा मागण्याच्या निमित्ताने आले आणि अनुसयेच्या प्रभावामुळे त्या तिघांची बाळेच होऊन गेली. विस्ताराच्या भयास्तव मी मधला कथाभाग सांगत नाहीये. त्यापैकी शंकरांचा अवतार म्हणजे दुर्वास हे मी वर सांगितलेच आहे. अर्थात हे दुर्वास भगवान शंकरांप्रमाणेच तपस्वी आणि अत्यंत क्रोधी म्हणजे रागीट संतापी असे होते. त्यामुळे त्या क्रोधाचा आवेग आला की ते शाप देऊन मोकळे होत असत. त्यांच्या शापाचा परिणाम देव, दानव, मानव अगदी सर्वांना भोगायला लागला आहे. आता हेच पाहना, एकदा ते स्वर्गलोकी गेले होते. तिथे त्याची इंद्राची भेट झाली. ते चाललेले असताना समोर ऐरावतावर बसून इंद्र आले. इंद्रदेवांचा राजा आहे, त्याला आपण मान दिला पाहिजे असे म्हणून त्यांनी एक फुलांची सुंदर माळ इंद्राला दिली. इंद्राने ती गळ्यात घालायच्या ऐवजी किंवा नीट ठेवण्याच्या ऐवजी आपल्या हत्तीच्या डोक्यावर ठेवून दिली. आता तो हत्तीच त्यांनी मान नुसती अशी अशी केली आणि ती माळ खाली पडली. त्या माळेवर त्या हत्तीने पाय दिला आणि तो पुढे निघून गेला. आता हे पाहिले मात्र आणि ऋषींच्या लक्षात आलं की इंद्राने आपला अवमान केलेला आहे. आता अपमान केला तर ते कसा सहन करणार? त्यांनी ताबडतोब इंद्राला शाप दिला. ते म्हणले की तू स्वतःच्या वैभवाने आणि ऐश्वर्याने फार मत्त झालेला मला दिसतोयस, पण तू लक्षात ठेव, हे तुझे सर्व ऐश्वर्य, ही इथली लक्ष्मी, हे सर्व सर्व निघून जाईल. झाले. आपल्याला माहिती आहे की देवदानवांचे सतत युद्ध होत असे आणि त्याप्रमाणेच बळीराजाने इंद्राच्या राज्यावर स्वारी केली आणि इंद्राचे सर्व ऐश्वर्य, सर्व राज्य ताब्यात घेतले. अशा रीतीने इंद्राचे होत्याचे नव्हते होऊन गेले. आणि ह्याचे कारण वर सांगितले आहे की ह्या ऋषींचा शाप.
कण्व मुनींच्या आश्रमात मेनका विश्वामित्र यांची कन्या शकुंतला, जी कण्व मुनींची मानसकन्या होती, ती आपल्या पतीच्या म्हणजे राजा दुष्यंताच्या चिंतनात अगदी गर्क होती. अचानक तिथे दुर्वास ऋषी आले. तिचे काही लक्ष गेले नाही आणि त्यामुळे त्यांचे यथोचित स्वागत झाले नाही. आश्रमात तिचे पिता कण्व मुनी पण नव्हते आणि त्यामुळेच यांना राग आला. ते म्हणाले की तू ज्याच्या चिंतनात अतिथी धर्म विसरलीस तोच तुला विसरून जाईल. तू त्याच्याकडे जाशील तेव्हा तो तुला ओळख सुद्धा देणार नाही. ही शकुंतलेची कथा आपल्याला सर्वांना माहिती आहे. मी फक्त इथे शापाची गोष्ट म्हणून खूप थोडक्यात सांगितली आहे. असेच राजा अंबरीश ह्याच्या बाबतीत घडले. राजा अंबरीश एकादशी व्रत करीत असे. त्याच्या एकादशीच्या पारण्याच्या वेळी दुर्वास तेथे गेले. राजाला खूप आनंद झाला. त्यांनी भोजनाचा आग्रह केला. तेव्हा ते म्हणाले की मी स्नान करून येतो आणि स्नान करून यायला त्यांना उशीर झाला. राजाने तीर्थप्राशन करून उपवास सोडला. तर यांना खूपच राग आला. ते म्हणाले की तू मला न घेता भोजन केलंस आणि तू माझा अपमान केलास. आणि मग काय, त्यांनी आपल्या जटेतनं एक केस उपटला आणि त्याची एक कृत्या निर्माण करून ती या अंबरीशावर सोडून दिली. भगवंताच्या कृपेने तिचा नाश झाला. त्यावेळी दुर्वास ऋषींनी राजाला आणखी एक शाप दिला. ते म्हणाले की तुला ह्यापुढे 10 जन्म घ्यावे लागतील आणि मगच तुला मुक्ती मिळेल. तेव्हा भगवान विष्णूंनी तो शाप स्वतःकडे घेतला आणि अंबरीशाचे रक्षण केले. आणि भगवंताने पृथ्वीवर 10 वेगवेगळे अवतार धारण केले. ते सर्व आपल्याला माहीतच आहेत. कुंती भोज राजाकडे गेले, हे दुर्वास मुनी गेले असता त्यांनी तिथे राहून एक अनुष्ठान केले होते. त्यांची सर्व प्रकारची व्यवस्था म्हणजे पूजेची तयारी, अनुष्ठानाची वेळ सांभाळणे, भोजन इत्यादीची जबाबदारी त्यांनी आपली कन्या कुंती हिच्यावर सोपवली होती. अनुष्ठान संपल्यावर तिच्या सेवेने प्रसन्न होऊन त्यांनी तिला वेगवेगळ्या देवतांचे मंत्र दिले व सांगितले की हे मंत्र तू जपल्यावर ती ती देवता प्रत्यक्ष येईल, तुला दर्शन देईल. तेव्हा त्यांच्याकडे तुला हवा असलेला कोणताही वर तू मागून घे. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की या वरांच्या साह्यानेच कुंतीला कर्ण आणि इतर पांडव असे पुत्र झाले. एकदा दुर्योधनाकडे हे गेले होते. दुर्योधनाने त्यांची खूपच खातिरदारी केली, म्हणजे खूप त्यांची सेवा केली, त्यांना अगदी संतुष्ट केलं. आणि दुर्वास कधी नव्हे तर दुर्योधनाला म्हणाले, वा वा, तू माझी खूपच चांगली व्यवस्था ठेवलीस, तुझ्यासाठी काय करू? दुर्योधन म्हणाला की मला तसं काही नकोय, माझ्याकडे सगळंच वैभव आहे.
पण जसे माझ्याकडे आला तसे तुम्ही माझा ज्येष्ठ बंधू धर्मराज आहे त्याच्याकडे पण जा ना एकदा जेवायला, तो पण तुमची चांगली व्यवस्था अगदी बडदास्त ठेवेल. झाले, दुर्वास ऋषी तिथे गेले. दुर्योधनाचा हेतू फार वेगळा होता की भोजनाच्या वेळी 10,000 शिष्यांना घेऊन जर हे गेले तर त्यांच्या भोजनाची व्यवस्था धर्मराजाला करणे शक्य नव्हते आणि मग हे ऋषी त्याला शाप देतील. पण तिथे झाले भलतेच. भोजनाच्या वेळेनंतर दुर्वास ऋषी तिथे गेले आणि त्यांनी सांगितले की मी माझ्या शिष्यांसह इथे भोजन करायला आलो आहे. आता काय झाले, त्यावेळी द्रौपदीकडे तिची थाळी होती. त्या थाळीत जोपर्यंत ती जेवलेली नाही तेव्हा त्या थाळीतून अनेक लोकांच्या भोजनाची व्यवस्था होत असे. पण आज काय झाले, जेवणाची वेळ टळून गेली होती. द्रौपदीने नुकतेच भोजन केले होते आणि आपली ती थाळी धुवून नुकतीच पालथी घातली होती. दुर्वास ऋषी आले. आता ह्यांचं जर काही म्हणणं मानलं नाही तर काय होणार, शाप मिळणार, माहितीच होतं. पण अशा वेळी द्रौपदीने कृष्णाचा धावा केला. कृष्णाने द्रौपदीच्या पात्रातील एक कण अन्न खाल्ले आणि म्हणजे किंवा कोणी सांगतात की एक भाजीचं पान शिल्लक होतं ते खाल्लं आणि त्यांना भोजन झाल्याचा संतोष झाला. आणि तेव्हा ते म्हणाले की आता मला भोजन माझं झालंय, माझं छान पोट भरलंय. तेव्हा दुर्वास ऋषींसह सर्व शिष्यांनी पण भोजन करून तृप्ती झाल्याचे सांगितले. याच दुर्वासांची रामायणात पण एक हकीकत सांगितली जाते. ते श्रीरामांना भेटायला आले होते, पण त्या आधीच प्रत्यक्ष यमराज श्रीरामांच्या कक्षात त्यांना भेटायला आले होते व त्यांनी सांगितले होते की आमचे बोलणे संपेपर्यंत या कक्षात बाहेरून कोणीही येऊ नये आणि जर कोणी आले तर त्याला देहांत प्रायश्चित्त दिले जाईल. आता इतकं चांगलं असणारं, आज्ञा पाळणारं लक्ष्मणाव्यतिरिक्त कोण होतं, म्हणून श्रीरामांनी लक्ष्मणाला दारात उभे राहायला सांगितले. झाले, नेमके त्याच वेळी दुर्वास तिथे आले आणि ते म्हणाले की मला आत्ताच्या आत्ता श्रीरामांना भेटायचंय. लक्ष्मणाने त्यांना अडवले, अत्यंत विनयाने सांगितले की महाराज बरोबर आहे तुमचं, पण आतमध्ये श्रीराम अत्यंत गुप्त गोष्ट कोणाशी तरी करत आहेत आणि त्यांची मला आज्ञा आहे की आतमध्ये कुणालाही सोडू नकोस. श्रीरामांची आज्ञा पाळणे तर माझे कर्तव्यच आहे, मी काय करू? ते म्हणाले, हे बघ, तू जर मला अडवलेस आणि आत जाऊन दिले नाहीस तर मी शाप देऊन एका क्षणात ह्या अयोध्येचं भस्म करून टाकेन. आता एवढा मोठा शाप ऐकल्यावर लक्ष्मणाने पहिल्यांदाच, अगदी आयुष्यात पहिल्यांदाच श्रीरामांची आज्ञा पाळली नाही. ते दार उघडून आत गेले, पण पूर्वीच ठरल्याप्रमाणे त्यांना देहांत शासनाची शिक्षा सांगण्यात आली.
आता ही यांच्या त्रास देण्याची गोष्ट फार श्रीकृष्ण अवतारापर्यंत पण येऊन ठेपली. श्रीकृष्ण अवतार समाप्त होण्याची वेळ आली होती. त्यांनी अवतार इतक्यात संपवू नये असे सर्व ऋषींना आणि अनेकांना वाटत होते. म्हणून त्यांनी दुर्वासांना विनंती केली की आपण काहीतरी करून ही गोष्ट थांबवा. दुर्वास द्वारकेमध्ये आले. भगवंतांनी त्यांचे अतिशय सुंदर स्वागत केले व हर प्रकारे त्यांची सेवा केली. त्यांच्या सेवेत कोणतेच उणे ठेवले नाही. त्यांनी श्रीकृष्णाला व रुक्मिणी मातेला परोपरी त्रास दिला, पण ते दोघे त्यांच्या सेवेत कोणतेच उणे राहू देत नव्हते. एकदा तर त्यांनी रुक्मिणी आणि श्रीकृष्णाला त्यांच्या स्वतःच्या रथाला जुंपले आणि स्वतः रथात बसून अगदी राजधानीत सगळीकडे फिरून आले. हे सर्व झाल्यावर ते म्हणाले की हे बघ कृष्णा, आता मी लवकरच इथून जाणार आहे, पण तत्पूर्वी रुक्मिणीने खीर करून माझे भोजनाची व्यवस्था करावी. <clears throat> झाले. आणि एक लक्षात ठेव की ती खीर अजिबात कमी पडता कामा नये, माझी तृप्ती होईपर्यंत ती खीर मला पुरली पाहिजे. दुर्वासांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी खीर केली. अगदी खूप मोठ्या पातेल्यात रुक्मिणीने खीर केली. मग या दुर्वासांनी काय केलं, त्यांनी अगदी त्यातली थोडीशी खीर खाल्ली, आपण म्हणतो ना उष्टावली, तसे ते त्यांनी केलं. आणि मग म्हणाले की आता ही जी काही खीर आहे की नाही, ही सर्व भगवंताच्या अंगाला लाव, कारण की तो माझा प्रसाद आहे. आणि भगवंताच्या अंगावरची एवढासा सुद्धा भाग त्या खीर लावल्याखेरीज राहिला नाही पाहिजे, कोणताच भाग खिरीशिवाय राहिला नाही पाहिजे, ह्याची काळजी रुक्मिणीने घ्यायला पाहिजे. बिचारी रुक्मिणी भगवंताच्या अगदी सर्वांगाला खीर लावू लागली, तळ आणि डोक्यापासून पायापर्यंत आली. आता भगवंताचे पाय तर जमिनीवर टेकलेले होते, तिथे खीर कशी लावणार? आणि ते म्हणून ती खीर लावताना थांबली. ते पाहून दुर्वास म्हणाले की मी श्रीकृष्णाचे शरीराला सुरक्षा लेप लावायला सांगितला होता, तो जिथे लावला गेला त्या शरीराच्या भागाला कोणत्याच शस्त्राने इजा होणार नाही. आणि आपल्याला ज्ञात आहे की भगवंताच्या तळपायाला व्याधाचा बाण लागला, त्यांनी इहलोक सोडला. असे हे दुर्वास ऋषी त्यांच्या शापासाठी प्रसिद्ध पावले, पण त्यांचे तपसामर्थ्य पण खूप होते. मथुरेत त्यांचे एक मंदिर आहे, तिथे लोक भक्तिभावाने त्यांची पूजा करतात. त्यांची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, ते नवसालाही पावतात, अशी तेथील लोकांची समजूत आहे. आणि इथे प्रतिवर्षी मोठा उत्सव होतो, असे त्यासाठी हजारो लोक सुद्धा येतात. असे हे दुर्वास ऋषी अगदीच आपल्या पुराण काळात आणि पुराण कथातून फारच प्रसिद्ध पावलेले आहेत.